साईमाई सकाळ, आत्ताच उठलोय, आंघोळ वगैरे झाली, सविता चालली भाकरी भुजाला. सो आपण पण आता नाश्ता करायला बसलोय. बघू शकता तुम्ही, भुर्जी आणि पाव. नाश्ता करून आपण चाललो आपल्या कामावर. सो आपण भेटू आज, आपल्या सोबतच राहा. आपण कुठे जातो, काय करतो ते तुम्हाला मी दाखवतोच आपल्या ब्लॉगमध्ये. सो वाजल्यात आता 9, आपला टाईम झाला जायचा. ही आपली चावी, हा आपला पॅकेट. आपण निघू आता आपल्या कामाला. दरवाजा लावला नाही तर मांजर वगैरे जाते आतमध्ये, म्हणून कडी लावायला सांगितलं. चला, आपली आता गाडी पुसून वगैरे झालेली आहे, बघा रेडी टू गो. आपली गाडी झाली पुसून, आपण आता चावी लावू आणि निघूया आपल्या कामावर. सो आपण आता मिलेनियम बिझनेस पार्कच्या इथे माप्याला पंपावर आलोय. ही आपली गाडी. आपण आता गॅस भरायलाच घेऊ आता. आ गया पांडे, गाव से आ गया, गाव से आ गया पांडे जी. पांडे. हो, हे बघा आपल्या गाडीमध्ये आता यांनी नवजल लावले. पांडे आता किती जातो आपला गॅस बघा आता. सो आपण किती गॅस संपवला बघा कालपासून, आता दाखवतो तुम्हाला. प्रेशर बघा, 200च्या वरतीच प्रेशर आहे इथे, 200च्या वरतीच प्रेशर आहे इकडे.
हाँ, 200 तेरा सामने सामने ला.
हा, धन्यवाद. सामने सामने ऐसा लाना पड़ेगा.
नहीं, ऐसा तो ऐसा नहीं आएगा.
ये लो, ये देखो, ये ऐसा सामने आ गया.
तब तो youyube पे डालेगा.
हाँ, अभी youyube पे डालेगा ना तेरे को मैं, ये तो youyube पे डालेगा तेरे को अभी देखना. 282, 282 रुपयाचा गॅस गेला आपल्या गाडीमध्ये. स्पेशल बघा आपल्याला किती भेटलाय गाडीमध्ये. स्पेशल भेटलाय 200च्या वरती. आपल्या गाडीमध्ये आता पेट्रोल पण टाकू आपण, टाकून घेऊ गाडीमध्ये पेट्रोल आपल्या.
गाडीत पेट्रोल नाही आपलं, आहे थोडासा आहे. 100 का डालो अंकल, 110 का डालो, 110. हा, हे आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायला चालू केलं आहे आता. आपल्या गाडीमध्ये CNG plus petrol दोन्ही टाकावं लागते. हे बघा आपली टाकी फुल. सो आपण आता निघलो इथून घरी जायला. घरी जाऊ आता आपला नेहमीप्रमाणे संध्याकाळी निघू आपण. गाण्याचा आवाज येत असेल, गाडी सिस्टम चालू केलं मी. चला नंतर भेटू आपण. आपण आता आलो आता मी इथे माफे ब्रिज खाली. हे बघा तिथली वाहतूक चौकी माफे. ही आपली गाडी नंबरला. सो ही MIDC area आहे पूर्ण. इथं सर्व कंपन्या या साईडला टोटली. आणि इथं हा ब्रिज. हे बघा आपले दादा पण इथं आले स्टँडवर आता. इकडे बघा नरेश भाईनी नवी गाडी घेतली, भाईनी नवी गाडी घेतली, नवी गाडी. भाईनी पण पेढे काय दिले ना अजून आपल्याला. गाडी नवी घेतली पण पेढा ना अजून आपल्याला आला. देईल देईल. सो आता छान टाइम झाला मला इथं. आता मी निघतो इथून घरी. घरी पण वाट बघते रिद्धी, तिला चिकन पाहिजे. <laughs> चिकन घेऊन जातो आता.
नंबर असा काय घेतलाय? आपण आलो आता नाक्यावर चिकनच्या दुकानात. चिकन घेऊ आपण. सविताला चिकन पाहिजे, रिद्धीला पाहिजे, तिला नाही मला. ए दे रे 70 60 का कर, बारीक कर एकदम. सो आपली गाडी बघा, आपली धन्नो <laughs> बसंती, आपली बसंती आहे ही. सो आपण आपलं चिकन घेतलाय, आता आपण जाऊ घरी, सरळ जाऊ घरी आपल्या. चला. हिला यायचं होता गाडीत, हिला यायचं होता गाडीत. आता मला कसं माहित पडेल हिला यायचं ते? आणि ही सांगते का रडायला लागली तिथं गेली ना. मग आता सांगा मला, आता काय करू मी हिला? हा आता वापस गाडी म्हणा रिवर्स आवरी लांब तिकडच्या आवरी लांब म्हणा गाडी रिवर्स यायला लावली. कुठं आव बघ बंटी भाऊच्या घराजवळ. आता ईशा डबल आता ती सांगते वापस चालायचा गाल्यान. चला मग आता काय, चला चला. इकडे बघा मॅडम आमची सुकमणी का रुक्मणी. <laughs> बघितलं आमची रुक्मणी. हे बघा आता आलो आम्ही गाल्यान आमचे. कालीनी किती पैसे खाल्ले माहिती आहे का? पहिला नाक्यावर खाल्लं 10 रुपये, नंतर वापस आतूच्या बरोबर गेली तेव्हा 20 रुपये, त्याच्यानंतर डबल दुसरं 10 रुपये, असं 40 रुपये 50 रुपये हिने खाल्लं खाल्लं राती. वर्षा गुल्लकला पण 10 रुपये घेतले हिने माझ्या टाकाला ना. <laughs> बघ हा बोलत. चला आपण भेटू आता थोड्या वेळानंतर. काय सांगू त्याला, कशाला ते याला शिटाला फाटले म्हणून ब्लॅक कलर करा सांगू त्याला? ठीक आहे चल ये. चिकन काय सांगते तुला, फ्राय करायचा तो? हा चल ये मग. चलो चिकन फ्राय. आता आलोय. बघा मॅडम, बघा मॅडम, बघा कपडे धुते, नमस्कार करते बघा मॅडम. इकडे बाप, इकडे बघा, इकडे बघा, क खाते क द्या. आय बाबा काल मास. इकडे बघा क येतो बघा तिने काल मास येतं काल मास. काही ना काही मच्छा खाता ना, चांगला काय खायचं ना, काही ना काही खाता त्या मच्छा. सुरमई खायची, पापलेट खायचा, हलवा खायचा, गोली खायची. मग नाही हिला ना ते फ्राय करून पाहिजे ना पीस.
तुला काय पाहिजे? पीस काय पाहिजे ते? ते पीस फ्राय करून पाहिजे. ठीक आहे, चल. चला आता आलोय. खा बस, खा बस, खा बस. गेलो बघा. ए शंभो गेला, शंभरू बघ ही शंभरू. शंभो गेला तू. ए ए ए ए माऊ असं कर, माऊ असं कर. आता माई बघा कसं कर तोंड. माई इकडे बघ. कपडे घालते, कपडे आता ते. इकडे बघा कपडे घालते ते.
थांब थांब घेते, थांब ना.
लॉलीपॉप आहे.
बूम जायचा, खाली जायचा.
सो आपला जेवण आले बघा. आज आहे चिकनचा रस्सा आणि इकडं बोट्या तळल्यात चिकनच्या. हे बघा मालकीनबाईंनी आपल्या झोपेतून उठवली मी तिला, झोपली होती ती. आणि मी रस्त्यात होतो तर फोन केला का बा मी घरी येतो म्हणून, तर मला बोलते <laughs> आता काय राहू दे, आता उठले तर उठले आता. सो आपण तुम्ही पण आता जेवायला या, आपण भेटू जेवल्यानंतर. चला जेवण वगैरे झाले मस्तपैकी आपलं जेवण. आता तुम्हाला दाखवतो बघा, माऊ जागी आहे. माऊ माऊ इकडे बघा, लपले बघा कशी लपले. इकडे बघा लपले बघा. माऊ माऊ कुठे आहे? माऊ कुठे आहे? इकडे बघ कशी लपले बघ. माऊ <laughs> इकडे बघ कशी हसते बघा, बघली कशी हसते बघा. चला सो आता चाललोय रिद्धीला आणायला. आज आत्ता चालू होतो ना मगाशी मी 3 वाजता, तर बरं जागा आहे तर तिला बोललो नको तू येऊ, पण मी जातो. आपण जाऊ आता तिला आणायला. सो चला रिद्धीला घेऊन येऊ आपण शाळेतून आज, नाहीतर रोज कशी ती जाते ना आणायला ते त्यांना, मी कसं जात नाही तिला आणायला सहसा लवकर, मी झोपलेला असतो ना या टायमात. सो आता आज ती आहे मी इथे, त्यामुळे तिला बोललो नको येऊ, मी जातो आणायला तिला. आता त्यांचा गेट खुलेल, त्यांचा गेट अजून खुलला नाही. सर्व लोक जमले तिथं मुलांना आणण्यासाठी. सो आपण पण इथं थांबलो आता गाडीतच. सो आपला आता झाल्यानंतर मग आपण निघू रिद्धीला घ्यायला तिथं आतमध्ये गेटाच्या. बघा गेट खुलल्या खुलल्या सगळी पब्लिक पोरांना आणायला घ्यायला निघाली आतमध्ये. सो आपण बी जाऊया आतमध्ये. चला रिद्धीला घेऊ आणि निघू आपण.
मॅडम, ए मॅडम, मॅडम बघा, आमची मॅडम बघा आज खुशी आहे. आज मी आलो ना न्यायला तिला. सो आपल्या गाडीत बसून आता घेऊन जातो तिला. तो आम्ही आता निघलो रिद्धीला स्कूलवरून घेऊन. आता रिद्धी आहे बघा गाडीत आपली, दिसते का? आता आम्ही चाललो घरी. रिद्धीला घेतली स्कूलमध्ये तिथून. इकडे बघा खुश बघा, ती सांगते याच्यात ब्लॉग बनवता का? चल बघा कशी चालते बघा ही मॅडम, बघितला दप्तर घेऊन. काय आहे ते?
माझी दिवाळीची त्यांची लाडी.
हा चल.
नवीन.
बघितलं कशी चालते बघा. बुटं काढ. सो आज खूप गर्दी असते इथे, कारण हा पूर्ण मार्केट लागतो बुधवारचा. इकडे बघा पब्लिक बघा, हे बुधवारच्या मार्केट असलं ना की इकडे पब्लिक बघा किती येते. पूर्ण रोज असं तुम्हाला भरलेलं दिसणार नाही, पण आज बघा हा पूर्ण भरलेला दिसतो तुम्हाला, पारपर्यंत भरलेला दिसतो संपूर्ण. बघितलं पूर्ण नाका भरतो, असा मार्केट टाईप भरतो पूर्ण. आतमध्ये आहे ना, हे समोर जिम आहे ना, ही SS gym, हिच्या पाठीमागे पूर्ण मार्केट भरतो. बघा गर्दी किती गर्दी आहे बघा. आत्ताच घरी आलोय, वाजलेत आता 11:30. आता मी जाऊन जेवतोय मस्तपैकी आणि मग झोपेन आता मस्त. सो आपला ब्लॉग कसा वाटला आपल्याला तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो गुड नाईट तुम्हा सर्वांना.